नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विनोद जी के मराठी या चॅनलवर. पत्नी पतीच्या हाताने कोणते चीज वाढत जाते? उत्तर, घरातील जिम्मेवारी. पाण्याची खोली मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरतात? उत्तर, सोनार तंत्रज्ञान. महिलेस घालून घेण्यास सर्वात जास्त मजा केव्हा येते? उत्तर, सकाळी सकाळी. नासा ही संस्था कोठे आहे? उत्तर, वॉशिंग्टन. दही जर घट्ट पडलं तर काय समजावे? उत्तर, जर खूप दिवस झाले असेल तरच.